नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे. यापूर्वी ज्या काही जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या त्याची माहिती आपण पाहिली आणि काही दिवसांपूर्वीच एक जाहिरात आली होती, त्याचा व्हिडिओसुद्धा 3 दिवसापूर्वी आपण अपलोड केला होता. पण आता 5,000 पदांबाबत अपडेट समोर आलेली आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुमचं टार्गेट तलाठी भरती असेल तर तलाठी भरतीसाठी आपण स्पेशल बॅच लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता या सर्व विषयांची तयारी या बॅचमधून तुमची होणार आहे. बॅचवर सध्या ऑफर सुरू आहे, तर फक्त 499 रुपयामध्ये तुम्ही ही बॅच घेऊ शकता. बॅचची व्हॅलिडिटी एका वर्षाची आहे, त्यामुळे जर तुमचं टार्गेट अपकमिंग तलाठी असेल तर नक्कीच ही बॅच तुम्हाला हेल्पफुल ठरू शकते. बॅच जर घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवर जाऊन Rudra Academy Pune हे ॲप तुम्ही डाउनलोड करून त्यामधून बॅच घेऊ शकता, किंवा अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर 7350037272 या नंबरवर कॉल करून सुद्धा अधिक माहिती बॅचविषयी मिळवू शकता. आता जाऊया आपण आपल्या अपडेटकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रकाश आबिटकर जे आहेत त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि ट्विट करून माहिती दिली की महाराष्ट्रातील एकूण पद मान्यता 5,000 पदांची असल्याने त्याला अर्थ विभागाची मान्यता लागते. या मान्यतेची फाईल अंतिम टप्प्यात असून मान्यता मिळताच प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध होईल याबाबत ग्रामस्थांना आश्वस्त करण्यात आले. म्हणजे पदं किती आहेत तर 5,000. सध्या स्थिती काय आहे तर ती अंतिम टप्प्यात आहे. जशी त्याला अर्थ विभागाची मान्यता मिळेल, म्हणजे अर्थ विभागाची मान्यता मिळाल्यानंतर ही जाहिरात प्रसिद्ध होईल अशी माहिती या ठिकाणी समोर येते. आता नेमकी हे 5,000 पदे आहेत, पण ती एकाच कॅटेगरीची असतील का तर नाही. त्यामध्ये गट अ, ब, क आणि ड अशा चारही संवर्गांचा पदांचा समावेश असू शकतो. यापूर्वीचे आपण जे काही व्हिडिओ टाकले होते त्यामध्ये तुम्हाला ज्या काही गट क च्या आणि ड च्या रिक्त जागा आहेत त्याची माहिती आपण दिली होती. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यापैकीच या ठिकाणी या भरतीमध्ये सुद्धा काही जागा भरल्या जाऊ शकतात. विविध वेळी मंत्र्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे की लवकरच आरोग्य विभागामध्ये आम्ही मेगा भरती करणार आहोत. शेवटची भरती जी झाली होती मेगा भरती ती 2023मध्ये झाली होती आणि त्यातही गट क आणि गट ड या दोन संवर्गाचा समावेश होता. भरपूर सारे पदं त्या भरतीमध्ये आलेले होते. पण आता 2 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असो किंवा इतर काही जे जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले हॉस्पिटल्स असो, त्या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता आपल्याला लाभताना दिसते. मग प्रत्येक जिल्ह्याची स्थिती सारखीच आहे. अशा स्थितीत या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता असताना आरोग्य विभाग भरती का करत नाही असा प्रश्न बऱ्याच मंत्र्यांनी सुद्धा उपस्थित केलेला होता. आणि आता इथे घोषणा करण्यात आलेली आहे की 5,000 पदांची भरती आम्ही लवकरच करणार आहोत आणि त्याची कार्यवाही सुद्धा अंतिम टप्प्यात सुरू आहे अशी माहिती समोर आली. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी 5,000 पदांची माहिती समोर येत आहे. मात्र एवढ्या जागेला मान्यता मिळाली तरी देखील एवढे पदे शासन भरील काय ते आपल्याला जाहिरात आल्याच्या नंतरच समजणार आहे. सध्या एवढंच की 5,000 जागा आहेत, पण त्या कोणत्या कॅटेगरीच्या आहेत म्हणजे ए, बी, सी, डी नेमक्या कोणत्या संवर्गाच्या आहेत त्याची माहिती उपलब्ध झालेली नाही. रिक्त जागेंची माहिती, नवीन आकृतीबंध, नवीन जाहिरात या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.